सामान्य काळातील सतरावा रविवार, वर्ष तिसरे. प्रभू येशूची प्रार्थना समाप्त झाल्यावर प्रभूचे प्रेषित प्रभूला सांगतात, जसे योहानाने आपल्या शिष्यांना प्रार्थना करावयास शिकवलं तसे तुम्ही आम्हासही प्रार्थना करावयास शिकवा. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मी एक असं कुटुंब पाहिलेलं आहे की ते दोन्ही आई वडील आपल्या दोन्ही मुलांना शनिवारच्या दिवशी नियमितपणे संडे स्कूलला घेऊन येतात. कॅटकिझम क्लास संपल्यानंतर आपल्या मुलांसमवेत ते पवित्र मिसा बलिदानात सहभागी होतात. घरामध्ये ते चौघेच, मम्मी, डॅडी आणि ती दोन मुले. आजी आजोबा मरण पावलेले आहेत आणि अशा या परिस्थितीमध्ये आपल्या दोन लहान मुलांना ते घरी ठेवू शकत नाहीत आणि म्हणून रविवारच्या दिवशी रविवार पवित्र पाळण्यासाठी हे आई वडील आपल्या दोन्ही मुलांना पुन्हा रविवारच्या दिवशी पवित्र मिसा बलिदानामध्ये सहभागी होण्यासाठी घेऊन येतात. एवढंच नव्हे तर आठवड्याच्या प्रत्येक सोमवारी हे आई वडील आपल्या दोन्ही मुलांना घेऊन सोमवारच्या संध्याकाळच्या कॅरिझमॅटिक प्रार्थना सभेला उपस्थित राहतात. आणि विशेष म्हणजे ते चौघेही चर्चमध्ये एकाच ठिकाणी एकाच बाकावर एकत्र बसतात. बंधू भगिनींनो, हे दृश्य मला खूप भावतं. आपल्या मुलांना बालपणीच प्रार्थनेची आणि अध्यात्माची गोडी लावणाऱ्या त्या दोन्ही पालकांचा मला खूप अभिमान वाटतो. बालपणापासूनच मुलांना आध्यात्मिक वातावरणामध्ये घडवणं मुलांच्या भवितव्यासाठी फार महत्त्वाचं असतं. जे आई वडील प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो मुलांच्या समोर प्रार्थना करत असताना मुलांना आढळतात, ते मुलं उघड्या डोळ्यांनी पाहतात आणि त्याचा प्रभाव मुलांवरती पडतो. तीच मुलं कधी कधी आई वडिलांना सांगतात, मम्मी डॅडी आम्हालाही प्रार्थना करावयास शिकवा. बंधूंनो आणि भगिनींनो, दोन हजार पंचवीसावं वर्ष आम्हा ख्रिस्ती श्रद्धावंतांसाठी अतिशय महत्त्वाचं आणि स्पेशल वर्ष आहे.
काय अपेक्षित आहे आपणा सर्वांकडून या जुबली वर्षामध्ये? कशासाठी हे जुबली वर्ष आहे? या संदर्भामध्ये आजच्या या शुभ वर्तमानाचं औचित्य साधून सहा मुद्दे मी आपणासमोर ठेवू इच्छितो. पहिला मुद्दा, आपल्या धर्मग्रामातील प्रत्येक कुटुंब श्रद्धेत आणि विश्वासामध्ये वाढावं. दुसरा मुद्दा, या जुबली वर्षामध्ये कुटुंबा कुटुंबामध्ये ऐक्य भावना निर्माण व्हावी. तिसरा मुद्दा, या जुबली वर्षामध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं शुभवर्तमानाद्वारे आपणास जी मूल्य दिलेली आहेत ती मूल्ये आपण आपल्या कुटुंबामध्ये जोपासावीत. ती मूल्य आपण पालक म्हणून आपल्या मुलांना शिकवावीत आणि जीवनामध्ये सर्वांनी प्रामाणिकपणे ती उतरवण्यासाठी प्रयत्न करावा. चौथा मुद्दा, आपण ज्या समाजामध्ये, ज्या गावामध्ये आपण राहतो त्या ठिकाणी सामाजिक बांधिलकीचे संबंध आपण जोपासावेत. आपल्यामध्ये जे फॅमिली डिस्प्यूट्स आहेत, जे जे काही क्वॉरल्स आहेत, जी जी काही भांडणं आहेत, वादविवाद आहेत, ते आपण आपापसात मिटवावेत. आपापसामध्ये आपण समेट करावा. हा देखील एक जुबली वर्षाचा अविभाज्य घटक आहे. पाचवा मुद्दा, गोरगरिबांना, गरजूंना मदत करण्यासाठी आपण नेहमी उत्सुक असावे आणि या बाबतीमध्ये आपण नेहमी सक्रिय असावे. सहावा मुद्दा, the nature, the creation is God's valuable gift to humanity. पर्यावरण हे परमेश्वरानं मानवाला दिलेली अनमोल अशी देणगी आहे. It is our prime responsibility to take care of this universe and protect it. Jubilee वर्षानिमित्तानं प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या सर्व गोष्टी आपल्याकडून अपेक्षित आहेत. बंधूंनो आणि भगिनींनो, मला अगदी मनापासून वाटतं की या जुबली वर्षामध्ये आपल्या धर्मग्रामातील प्रत्येक घरात, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये या पाच गोष्टी व्हाव्यात. या झाल्या तर त्या परमेश्वराला मनस्वी आनंद होईल, अत्यानंद वाटेल आणि उल्हास होईल. प्र- पहिला मुद्दा, प्रत्येक घरात रोजरीची प्रार्थना व्हावी. दुसरा मुद्दा, प्रत्येक घरात निदान पंधरा ते वीस मिनिटे का होईना बायबल वाचन केलं जावं. तिसरा मुद्दा, आपले जे कौटुंबिक वाद आहेत, आपले जे फॅमिली डिस्प्यूट्स आहेत, वर्षानुवर्षाचे जे संघर्ष आहेत, ते या जुबली वर्षामध्ये आपण संवादाने, समेटाद्वारे, बोलण्याद्वारे, सलोख्याद्वारे आपण मिटवावेत.
या जुबली वर्षामध्ये निदान आमच्या गाव परिवारामध्ये जी जी काही कुटुंब आहेत त्यांच्यामध्ये शांती सलोखा निर्माण व्हावा, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करता येतील का? चौथा मुद्दा, गोरगरिबांना गरजूंना माझ्या परीनं या जुबली वर्षात मदतीचा हात मी द्यावा. निदान एक तरी सत्कृत्य, एक तरी सत्कर्म मला या जुबली वर्षात करता येईल का? पाचवा मुद्दा, या जुबली वर्षात आपण एक झाड आपल्याला लावता येईल का? घरात प्लास्टिकचा वापर कमी करावा. यूज अँड थ्रो he mentality आपण काढून टाकावी, त्याला पूर्ण विराम द्यावा. यूज आणि रियूज ही मेंटॅलिटी आपण आत्मसात करावी. आपल्या गाव परिवारामध्ये एखादं बावखल वगैरे असेल तर त्या ठिकाणी मी कोणत्याही प्रकारचा कचरा टाकणार नाही असा प्रत्येकानं निर्धार करावा. घरातील सांडपाणी आपण बावखलामध्ये सोडणार नाहीत हे या जुबली वर्षामध्ये प्रत्येकानं ठरवावं. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या पाच गोष्टी आपल्या धर्मग्रामात व्हायला या जुबली वर्षामध्ये हव्या आहेत. परंतु मला एकट्याला वाटून या गोष्टी होणं शक्य नाही. धर्मग्रामातील प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की या जुबली वर्षात मी ठोस काहीतरी गावात माझ्या कुटुंबामध्ये करायला हवं, ही माझी गरज आहे असं मला स्वतःला वाटलं पाहिजे. I should feel the need to do it. इच्छा स्वतःच्या मनी निर्माण होणं हे महत्त्वाचं आहे, तरच विधायक गोष्टी या जुबली वर्षामध्ये आपल्या धर्मग्रामामध्ये, आपल्या वसई धर्म प्रांतामध्ये होणं शक्य आहे. मला स्वतःला पटलं पाहिजे, मी ते स्वतःला पटवून दिलं पाहिजे. बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या लोकलिखित शुभवर्तमानामध्ये प्रेषित प्रभू येशू ख्रिस्ताला प्रार्थना करीत असताना पाहतात. प्रार्थना जीवनात किती महत्त्वाची असते. एक श्रद्धावंत म्हणून आपणास प्रार्थनेची किती गरज आणि आवश्यकता आहे हे प्रेषितानं जाणलं, हे प्रेषितानं पाहिलं, हे प्रेषिताने ओळखलं. प्रार्थनेची गोड आवड आणि गोडी आणि इच्छा त्यांच्या अंतर्मनी निर्माण झाली आणि ते स्वतःहून प्रभू येशूला सांगतात, योहानाच्या शिष्यांप्रमाणे तुम्ही आम्हालाही प्रार्थना करावयास शिकवा.
प्रेषितांनी स्वतःहून प्रार्थना शिकण्याची इच्छा प्रभूसमोर प्रकट केली, व्यक्त केली. प्रेषितांना पटलं की जीवनामध्ये प्रार्थना किती महत्त्वाची आहे, किती अत्यावश्यक आहे आणि किती गरजेची आहे, आणि म्हणून प्रार्थना शिकण्याची इच्छा त्यानं व्यक्त केली. याविषयी प्रभू येशू ख्रिस्ताला नक्कीच आनंद झाला असणार. आपली प्रार्थना कशा प्रकारची आणि कशा स्वरूपाची असावी, प्रार्थनेमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश असावा, प्रार्थना जीवनाशी आणि जगण्याशी कशी निगडीत आहे, याविषयी आमच्या स्वर्गातील बापा या प्रार्थनेद्वारे सर्व गोष्टींचा आध्यात्मिक अंगाचा खुलासा प्रभू येशू ख्रिस्त करतो. केवळ परमेश्वर पित्याचं नाव पवित्र मानले जावं. परमेश्वराचे राज्य या पृथ्वीवर आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करावेत. आमची रोजची भाकर आम्हा सर्वांना मिळावी. हे परमेश्वर पित्या, तू आम्हाला जशी आमच्या अपराधांची क्षमा करतो तशी आम्हीही एकमेकांना क्षमा करावी. जीवनात पावलोपावली लोभ मोह आहेत, त्यापासून तू आम्हास रक्षावे. प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानामध्ये म्हणतो, मागा म्हणजे मिळेल, शोधा म्हणजे सापडेल आणि ठोका म्हणजे तुम्हासाठी उघडलं जाईल. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, एक मात्र खरं आहे, एक वास्तव आहे, सत्य आहे. जोपर्यंत या सर्व विधायक गोष्टी स्वतःहून करण्याची इच्छा आपल्या प्रत्येकाच्या अंतर्मनी आणि हृदयी निर्माण होत नाही, ही इच्छा आपल्या मनी रुजत नाही, मुळावत नाही, फळत नाही, तोपर्यंत प्रार्थना का आणि कशासाठी करावी याबाबत आपण स्वतः जोपर्यंत कन्व्हिन्स होत नाही तोपर्यंत परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे परमेश्वराला अपेक्षित असलेलं प्रार्थनामय जीवन, प्रभूच्या मूल्यावरती आधारलेलं आणि मुळावलेलं जीवन, कौटुंबिक एकात्मता, सामाजिक बांधिलकी, सत्कृत्य आणि सत्कर्म, सेटलमेंट सगळ्या प्रकारचे फॅमिली डिस्प्यूटबाबत पर्यावरणाची काळजी आणि निगा राखणं या जुबली वर्षामध्ये आपल्या हातून घडणार नाही. बंधूंनो आणि भगिनीनो, मनी इच्छा असली तर या सर्व गोष्टी साकारणार आहेत, परंतु मनी इच्छा निर्माण झाली तर सर्व काही या जुबली वर्षात शक्य होईल. प्रेषितांच्या मनी प्रार्थना करण्याची इच्छा निर्माण झाली त्याने ती प्रभूला सांगितली, म्हणून प्रभूने त्यांना प्रार्थना शिकवली. बंधू भगिनीनो, प्रभू येशू ख्रिस्ताला सामोरे जाण्याची, त्याला शरण जाण्याची आपली स्वतःची अंतर्मनीची इच्छा निर्माण झाली. प्रार्थनेबाबत, सत्कृत्याबाबत, या पर्यावरणाविषयी आपल्या मनामध्ये विधायक विचार निर्माण झाले तर या जुबली वर्षामध्ये या पृथ्वीवरती स्वर्गराज्य निर्माण होण्यासाठी विलंब लागणार नाही. परमेश्वराला अपेक्षित असलेलं प्रेमाचे, न्यायाचे, प्रीतीचे कुटुंब आपल्याला घराघरामध्ये, गावागावामध्ये आपल्याला पाहावयास मिळतील. आमेन.